दुचाकी अपघातात एकाचा जागीच मृत्यू. चुलत्याच्या नातेवाईकाचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियाचे सांत्वन करण्यासाठी हदगाव तालुक्यातील शिरड येथील गजानन राऊत, वय 28, दुचाकीवर पत्नीला घेऊन परभणी येथे गेला होता. पत्नीला चुलत्याच्या घरी सोडून तो परभणीवरून शिरडकडे येत असताना बरडशेवाळा बायपासवरील अर्धवट अवस्थेतील कामातील पुलावर दुचाकीला झालेल्या अपघातात डोक्याला गंभीर मार लागून जागीच मृत्यू झाल्याची घटना 7 एप्रिल सोमवार रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी घडली. अपघाताच्या घटनेनंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अशावेळी काहीजण फोटो काढण्यात व्यस्त होते तर काहीजण मदतीसाठी येत असलेल्या पोलीस प्रशासनासह अँब्युलन्सची वाट पाहत होते. याचवेळी बरडशेवाळा येथील कार्यक्रमासाठी जात असलेल्या पळसा येथील सामाजिक कार्यकर्त्या सविता निमगे यांनी प्रेतावर शाल टाकून उपस्थितांना माणुसकीचे दर्शन घडविले. उपस्थितांच्या माहितीवरून 102, 108, 1033 तिन्हीही अँब्युलन्स हजर झाल्या होत्या. शेवटी 108 अँब्युलन्सने प्रेत हदगाव उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. शिरड गावात सदरील तरुण मनमिळावू स्वभावाचा असल्याने घटनेची माहिती समजल्यानंतर गावात हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या पश्चात आई, पत्नी असा परिवार आहे.